सरकारचं परिवर्तन झाल्यापासून आपल्या अम, यंत्रणेचा वापर करायचा, महसूल अम, विभागातील अ, तहसीलदारला फोन करायचा, प्रांताला फोन करायचा, तुम्ही जा तिथं गौण खनिजाची चौकशी करा, तिथं नोटीस काढा. वास्तविक पाहता एम I D सीने प्लॉट अलॉट केल्यानंतर तिथं बांधकाम करत असताना तिथं काही संबंध नाही म- महसूल विभागाचा जाण्याचा, तरी त्यांना अम, जास्तीत जास्त कसा दंड करता येईल, त्यांना कसं पिळवता येईल हा एक प्रयत्न करायचा. मधल्या कालखंडामध्ये तर एकदम हाईट केली, सगळ्या एम I D सीतल्या लेबर कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या आयुक्ताला सांगून, लेबर आयुक्ताला सांगून सगळेचे सगळे लायसन कॅन्सल केले. सगळं नियमात कंप कंपनीवाले म्हणतात अरे लेबर कॉन्ट्रॅक्टर लायबल आहे, हा योग्य कॉन्ट्रॅक्टर आहे, जर तरी पण ते सगळेचे सगळे एम I D सीतले कॉन्ट्रॅक्टर cancel करायचे, लायसन कॅन्सल करायचं. आणि जर एका दिवशी सगळे कामगार बंद झाले तर एम I D C बंद पडणार आहे ना. तो एक प्रकार झाला. नंतरच्या कालखंडामध्ये उद्योग मंत्र्यासमोर मिटिंग लावायची आणि उद्योग स- मंत्र्यासमोर मिटिंग लावून काय सांगायचं, त्या आरोला बोलून घ्यायचं आणि सांगणं, आरो सांगन तेच ऐका. अरे आरोचा काय संबंध आहे? आरोनी फक्त प्लॉट अलॉट करायचा, नंतर त्या उद्योजकाचं हे त्या तिथं कंपनी एकदा सँक्शन झाल्यानंतर तिचं कंपनी उभा करायची. आरोचा काय संबंध नाही का याला लेबर कॉन्ट्रॅक्टर करा का त्याला स्क्रॅपचं कॉन्ट्रॅक्टर करा. हा जाणीवपूर्वक त्रास देण्याचा एम I D सीमध्ये प्रयत्न केला जातो. त्यामुळं मी प्रधानमंत्र्यांना पत्र दिलं, मी पवार साहेबांच्या माध्यमातून प्रधानमंत्र्यांना भेटणार आहे लवकर, मुख्यमंत्र्यांना पण पत्र दिलं, उद्योगमंत्र्यांना पत्र दिलं, त्यामध्ये या सगळ्या घटनाक्रम त्या ठिकाणी नमूद केलेला आहे. आणि आमच्या म्हणजे अं, चोर तो चोर आणि शिरजोर, काचाच्या घरात लहानारे दुसऱ्या दगड आणतात. काय आमच्यावर काय आरोप, काय नेहमी उठलं का सुपा एम I D सीतली गुंडगिरी थांबवायची, सुपा एम I D सीतली दहशत थांबली. अरे काय गुंडगिरी आहे सुपा एम I D सीत गुंडगिरी काय हे पहा, सुपा एम I D सीत काय दहशत आहे, सुपा M I D सा एम I D C सारखं आनंदी वातावरण कुठल्याच एम I D सीत नाही. नगर एम I D सीची काय परिस्थिती झाली, नगर एम I D C बंद पडली ना. तुम्ही जे आरोप करणाऱ्याने तुमच्या भागात एखादा उद्योग आणायचा ना, सुपा एम I D सीत कुठल्या उद्योजकाची तक्रार नाही, कोणाची तक्रार नाही, पण उठसूट सांगायचं का गुंडगिरी थांब. मग गुंडगिरी कोणाची नाव घेऊन सांगा. आणि जर तुम्हाला वाटत असेल ना आम्ही गुंडगिरी करतो, तर आमचं तर म्हणणं आहे आम्ही गुंडगिरी करत नाही, पण तुमचं म्हणणं आहे ना तर तुमच्याशी आम्ही गुंडगिरी करण्याची आमची ताकद आहे. तुम्ही सांगा, आम्ही दोन हात करू आमचं, आम्ही तुमच्या बरोबर. तुम्ही वेळ काळ सांगा, असे मागून याला त्याला त्रास देण्याचं काम करू नका. पण एम I D सीचं वातावरण मी असुरक्षित होऊन देणार नाही, सगळ्यात यामागे महत्वाची भूमिका आहे.